नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. संक्रांत जवळपास आलेलीच आहे, एक चार पाच दिवसावर राहिलेली आहे आणि संक्रांतीची तयारी म्हणजेच की विड्याची तयारी, जे ओवसे घेतो त्याची तयारी आणि महत्त्वाचं म्हणजे वाण. तर वाण काय घ्यायचं आहे तर ते घेण्यासाठी आज निघालो आहोत बाजारात वाईला. तर चला मंडळी बघूयात आज काय छान छान वस्तू आपल्याला काही म्हणजे वाण स्पेशल काही मिळत आहे का, तर त्याच्यासाठी आपण आता वाईला निघालो आहोत. तर चला बघूयात वेगवेगळ्या वस्तू. तर मंडळी आता नम्रताताई आणि मी दोघी आलो आहोत बाजारात आणि तुम्ही ते बघू शकता हा वाईचा बाजार.
ती ओळखीची आहे तिच्याकडे ना. जाऊया.
गर्दी थोडीफार आहे, म्हणजे कमी आहे, एवढी पण नाही आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता हे सगळं जे आपल्याला वंशासाठी लागतं ना साहित्य ते आहे. आणि इथे हे खणही तुम्ही पाहू शकता आणि इथे केरसुनी वगैरे सुद्धा आहे, सगळं आहे.
हो.
बाजार म्हणजे पूर्णच बाजार नाही का. आणि आता चला पहिला मी वंशाचं साहित्य घेणार आहे आणि त्यानंतर जे वाण आहे तर ते घेणार आहे. इथे तिळगुळाच्या पुड्या आहेत बांधलेल्या, पॅकिंग केलेलं आहे आणि इथे बघू शकता हे असं थोडं थोडं साहित्य. तर या ओळखीच्याच आहेत, यांच्याकडे आता आपण घेणार आहोत साहित्य.
हम्म. मस्त एकदम. तू कशी आहेस?
बरं झालं वंशाचं सगळं साहित्य मला एकाच जागेवर म्हणजे भेटलं, त्याच्यामुळे आता काही टेन्शन नाही. इथे हळकुंड काढायची चाललेली आहे ताईंची. आणि ते पुढे बघू शकता तुम्ही सुपारी आहे, इकडे बदाम आहे, जे गोड तीळ आहेत ते आहेत, पांढरे तीळ आहेत आणि सगळं झालेलं आहे घेऊन आता. आणि इथे भरलेलं आहे.
व्यवस्थित लावा सगळं.
तर आता चला हे वंशाचं साहित्य तर झालं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे आपल्याला वाण घ्यायचं आहे. तर काय वाण घ्यायचं काहीच डोकं चालत नाही आहे. ताईंना विचारते मी नक्की काय घेऊ, त्या पण कन्फ्यूज आहेत की काय घ्यायचं ते. तर इथे बघू शकता खूप सारे वेगवेगळ्या वस्तू आहेत, स्टीलमध्येही आहे आणि प्लास्टिकमध्येही आहे. तर बघूया काय छान असं मिळतंय का. हे पूजा जनरल स्टोअर्स आहे. तर चला बघूयात इथे आपल्याला काही वेगळं मिळतंय का. इथे तुम्ही बघू शकता तर हे पूर्ण सगळं प्लास्टिक आहे. इथे प्लास्टिकचे छान छान असे डबे आहेत. हे डबा गेल्या वेळेस मी असा सेम डबा दिला होता, म्हणजे टाईट एअर टाईट कंटेनर, छोटे डबे होते, खूप सुंदर डबे होते, मस्त मिळाले होते.
दोनशे तीस.
आता यावेळेस बघूयात काहीतरी वेगळं घेण्याचा प्रयत्न नक्कीच असेल माझा. तर इथे हळदी कुंकवाचं तर हे पण म्हणजे बऱ्यापैकी जुनंच झालेलं आहे.
हे आत टाका ना.
तर डिझाईन तर खूप छान छान आहे, स्वस्तिक आहेत, मोर आहेत, ओम आहे, फुलांची डिझाईन आहे. आणि इथेही तुम्ही बघू शकता स्टीलची छान छान भांडी आहेत, छोट्या छोट्या, एकदम छोटी अशी वाटी आहे, खूप सुंदर आहे, मोठी वाटी आहे, प्लेट आहेत आणि खूप साऱ्या वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. इथे भांड्यांमध्ये सुद्धा म्हणजे स्टीलमध्ये सुद्धा खूप सारं काही आहे घ्यायला. तांब्याचं आहे, पितळेचं आहे. ॲक्च्युली हे कोटिंगचं असतं त्यामुळे नको वाटतं घ्यायला.
तर इथे तुम्ही बघू शकता खूप सारा, म्हणजे तुम्ही बघाल तेवढं कमीच आहे. हे छान छान डबे आहेत वेगवेगळे आणि दिसायलाही खूप सुंदर आहेत आणि आपल्याला असं द्यायलाही खूप छान नाही का. तर इथे पूर्ण हे असे वेगवेगळे डबे, छोट्या छोट्या भरण्या असं खूप काही आहे. आता बघूयात आपल्याला काय असं वेगळं घ्यायला मिळत आहे का ते. तर मंडळी शॉपिंग तर झाली आहे आणि आता आम्ही निघालो आहोत घरी. ताई आणि दोघी स्कूटीवरच आहोत. तर चला घरी जाऊन बोलूयात. तर मंडळी आत्ताच मी घरी आलेली आहे आणि संक्रांतीची आज माझी खरेदी झालेली आहे. संक्रांतीसाठी जे वौशाचं साहित्य लागतं तर तेही मी घेऊन आलेली आहे आणि जे वाण वाटायचं असतं तर तेही घेऊन आलेली आहे. वाणाचंही वस्तू घेऊन आलेली आहे. पण मी वाण काय आणलं आहे हे थोडंसं सिक्रेट राहील. मी तुम्हाला ते दरवर्षीप्रमाणे संक्रांती दिवशी किंवा मी ज्या दिवशी जेव्हा पण मी हळदी कुंकू करेन त्या दिवशी तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. तर त्याच्यासाठी तुम्हाला थोडीशी वाट पाहावी लागणार आहे. पण मी जे संक्रांतीचं वौशाचं साहित्य आणलेलं आहे, माझा पंचवीसचा वौसा आहे, तर मी तुम्हाला ते दाखवते मी काय काय साहित्य आणलं आहे ते. तर चला बघूयात. तर चला पाहूयात आपण मी काय काय आणलं आहे ते. तर मी आणली आहे हळद आणि यामध्ये आहे कुंकू. तर हळदी कुंकू तर लागतंच आपल्याला, ते आपल्याला गरजेचंच असतं. त्यानंतर या खोबऱ्याच्या वाट्या आहेत, कारण खोबऱ्याच्या पूर्ण वाट्या लागतात, पाच वाट्या लागतात आणि बाकीचे सगळे जे जिन्नस आहेत ते पण पाच पाच लागतात. तर अशा या पाच अख्ख्या वाट्या लागतात खोबऱ्याच्या. तर त्यासाठी मी डायरेक्ट एक किलोच आणलेला आहे, नंतरही आपल्याला म्हणजे लागतंच नाही का. आणि त्यानंतर मी इथे आणले आहेत गोड तीळ, जे गोड फुटाणे तिळगुळ म्हणतो आपण, तर तेही मी आणलेले आहे. आणि त्यानंतर इथे मी हे कारळ आणलेलं आहे. कारळाची चटणीही करायला होते आणि भोगी दिवशी आपल्याला जो आपण शेंगसोला करतो तर त्यालाही आपल्याला म्हणजे हे कारळाची चटणी वापरावी लागते. तर हे सगळं आणलेलं आहे. यानंतर इथे आहे खारीक, त्यानंतर आहे बदाम. हे सगळे पाच पाच लागतात, पाच विडे मांडायचे असतात, तेही प्रत्येकी पाच पाच पाने, म्हणजे पंचवीस पानं, पंचवीस बदाम, पंचवीस खारका, फक्त खोबऱ्याची वाटी अख्खी लागते. आणि त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता ही आहेत हळकुंड. हळकुंड अशी घ्यायची असतात, लेकूरवाळी अशी जी हळकुंड असतात ती घ्यायची असतात, याला खूप मान असतो. आणि महत्त्वाचं म्हणजे असं म्हणतात की सुहासनीच्या ओटीत नेहमी म्हणजे लेकूरवाळीच हळकुंड म्हणजे घालावीत असं. तर त्यासाठी पूर्ण बघूनच घेतलेली आहेत, <laughs> खूप वेचून वेचून घेतलेली आहेत. तर ही आहे हळकुंड. त्यानंतर याच्यामध्ये आहे सुपारी.
सगळं पंचवीस पंचवीस लागतं. पंचवीसचा ओवसा असल्यामुळे जे जेवढं पण साहित्य लागतं ना तर ते सगळं पंचवीसचं लागतं. इथे आहे ही लवंग आणि त्यानंतर हे आहे वेलची. तर वेलचीसुद्धा आपल्याला पंचवीस लागते. तर वेलची, लवंग, सुपारी, बदाम, खारीक, हळकुंड आणि खोबऱ्याची एक अख्खी वाटणी. अशा पद्धतीत आपल्याला हा पंचवीसचा ओवसा आहे माझा. तर मग हे पंचवीसच्या ओवशाचं हे पूर्ण साहित्य आहे. आणि हे मग आपण प्रत्येक विड्यावर ठेवायचं आहे पाच पाच, प्रत्येकी पाच पाच. आणि मग त्याच दिवशी हळदी कुंकूसुद्धा आपण म्हणजे वाटतो, वाढवतो थोडक्यात. आणि तिळगुळ. आणि मी म्हणजे दरवर्षी चिक्की करते, पण यावर्षी मनात आहे की लाडू करावेत म्हणून तिळाचे. तर डीमार्टला गेले होते आत्ता दोन तीन दिवसापूर्वीच. तर डीमार्टवरूनच मी पांढरे तीळ आणि चिक्कीचा गूळ वगैरे आणलेला आहे. तर तेही आपण पुढे जाऊन नक्कीच लाडूची रेसिपी पाहायची आहे. तिळाचे लाडू, तिळगुळ छान असं, आणि त्यामध्ये थोडेसे डाळवं आणि शेंगदाणे. तर अशा पद्धतीत आपल्याला त्याचे लाडूसुद्धा करायचे आहेत, तर तेही आपण पाहायचं आहे. तर <laughs> आता आज आजच्या दिवशी तर मी एवढं सगळं म्हणजे झालेली आहे माझी आजची शॉपिंग <laughs> संक्रांतीची. तर छान अशी ही शॉपिंग. साडी आहे माझ्याकडे, म्हणजे नवीनच साडी आहे, फर्स्ट टाईमच नेसणार आहे. तर ती साडी मी हे करणार आहे. साडी ही नक्कीच तुम्हाला संक्रांती दिवशी पाहायला मिळेलच. आणि यंदा म्हणते म्हणजे असं माझं चाललं आहे की हळदी कुंकू जे आहे ते वेगळं करायचं, कारण प्रत्येक स्त्रीच्या घरी गडबड असते. संक्रांतीच्या दिवशी म्हणजे आधी देवाला ओवसून यायचं, त्यानंतर हे विडे घ्यायचे, अशी पद्धत आहे इकडे. आणि त्यानंतर मग घरी जाऊन पुन्हा पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे, त्यामुळे खूप गडबड होते. म्हणून म्हणजे अजून तर म्हणते, पण बघूया कसं काय होतं ते. तर अशा पद्धतीत आत्तापर्यंत माझा हा संक्रांतीचा जो बाजार आहे तर तो इथपर्यंत झालेला आहे. अजून जो म्हणजे भाजीपाला <laughs> म्हणजे आपल्याला हरभरा लागतो, पावट्याच्या शेंगा लागतात, गाजर लागतं, वांगं लागतं, हरभरे म्हणजे जे हरभरा असतो आपण ताजा तोच हे करतो, किंवा मग थोडासा भिजत घालून जरी म्हणजे वाढीव करायचं म्हटलं तर तेही करायला येतं, तसं घ्यावं लागतं. शिवाय वाटाण्याच्या शेंगा, म्हणजे जो जो भाजीपाला आहे तरकारी थोडक्यात, तर तो राहिलेला आहे, तर तो आता बघूयात. कारण शनिवारी भुईंचा बाजार असतो आणि मंगळवारी पाचवडचा असतो, पण शनिवारीच बहुतेक जावं लागेल बाजारात आणि मग हा सगळा बाजार आणावा लागेल. तर आत्तापर्यंत मंडळी हा व्हिडिओ इथपर्यंतच, मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तर चला भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा.
बाय.